मित्र हो नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. चांगलं काही वाचलं, ऐकलं की ते तुमच्यापर्यंत पोचवावं असं मला नेहमी आतून वाटतं आणि म्हणून मी वेगवेगळे विषय ध्वनिमुद्रित करतो. आज असाच एक लेख तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. लेखक अनामिक आहेत, पण या लेखातला मजकूर जो आहे तो तुम्हा आम्हा सगळ्यांना लागू होणार आहे. तर मग ऐकूया. सगळा सल्ल्यांचा भडीमार, सगळा सल्ल्यांचा भडीमार, मग माणसानं जगायचं कसं? एक म्हणतो 2 वेळा जेवा, एक म्हणतो 2 वेळा जेवा, दुसरा म्हणतो दर 2 तासांनी खा, तिसरा म्हणतो भूक लागली कीच खा. एक म्हणतो फळांमध्ये साखर असते टाळा, दुसरा म्हणतो फळं म्हणजे नैसर्गिक साखर, रोज खा. तिसरा म्हणतो अमुक फळ खा, तमुक फळ खाऊ नका. एक बोलतो मांसाहार सोडा, दुसरा मांसाहारच करा, त्यात साखर नसते. तिसरा म्हणतो मांस म्हणजे फक्त मासे, चिकन मटण नको. एक सांगतो जेवणाआधी पाणी, दुसरा जेवणानंतर पाणी, तिसरा जेवताना पाणी. एक म्हणतो भरपूर पाणी प्या, दुसरा जास्त पाणी किडनीला अपाय, तिसरा तहान लागली की पाणी प्या. 2 मिनिटांचा एक शॉर्ट, 5 मिनिटांचा एक रील, 1 तासाचा एक पॉडकास्ट. 2 मिनिटांचा एक शॉर्ट, 5 मिनिटांचा एक रील, 1 तासाचा एक पॉडकास्ट. सल्ले इतके, सल्ले इतके की माणसानं विचार करावा. अरे माणसानं यूट्यूब बघावं का नुसतं जगावं? ज्ञानाचा खजिना कुठंच कमी नाही, ज्ञानाचा खजिना कुठंच कमी नाही, पण त्या खजिन्यानं आपल्याला श्रीमंत न करता गोंधळलेलं बनवलंय. सल्ल्यांचा गोंधळ is equal to किंवा सल्ल्यांचा गोंधळ बरोबर आचरणात शून्य बदल. खरी अडचण कुठं होते? सगळं ऐकतो पण काहीच करायला सुरुवात होत नाही.
कारण बघा, प्रत्येकाची मतं वेगळी, प्रत्येकाचा अभ्यास वेगळा, प्रत्येकाचा अनुभव वेगळा, प्रत्येकाचं शरीर, परिस्थिती, काम, झोप, सवयी सगळं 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 वेगळं. मग एकाचा सल्ला दुसऱ्याला लागू होईलच याची काय खात्री? जास्त माहिती मिळून गोंधळ वाढतो आणि गोंधळ वाढला की मन निर्णयच घेत नाही. निर्णय नाही तर कृतीच होत नाही. खरं तर प्रश्न सल्ल्यांचा नाही, प्रश्न आपल्यांचा आहे. सल्ला हा सल्ला असतो, तो नियम नसतो, तो आदेश नसतो. आपण काय करायला हवं? आपल्या आयुष्याला, शरीराला, दिवसाला जे जुळतं ते निवडणं. कारण जीवनशैली ही वैयक्तिक असते. सवयी ह्या स्वतःला जमतील तेव्हाच टिकतात. काय योग्य आहे यापेक्षा काय टिकतं ते महत्त्वाचं आहे. मग जगायचं कसं? मार्ग एकच, साधा, सोपा आणि तुमचा स्वतःचा. एक, स्वतःची दिनचर्या निश्चित करा. आपण कोण, आपला दिवस कसा जातो, काम केव्हा असतं, ऊर्जा कधी जास्त असते, या सगळ्यावर आधारित साधी दिनचर्या ठरवा. 2, झेपत असेल तेवढेच बदल करा. आपण एका दिवसात 10 गोष्टी बदलू शकत नाही, परंतु एक छोटी गोष्ट नक्की करू शकतो. दररोज 20 मिनिटं चालणं, जेवणात थोडी भाजी वाढवणं, झोपण्याआधी 15 मिनिटं स्क्रीन बंद ठेवणं, यातून मोठे बदल घडतात. हां. 3, इतरांचं ऐका, पण स्वतःचं शरीर समजून घ्या. आपलं शरीर आपल्याला रोज सांगत असतं, हे पचतंय, हे भारी पडतंय, हे केल्यावर छान वाटतंय. त्या आवाजाचं ऐका. डॉक्टरांपेक्षा, यूट्यूबरपेक्षा, तज्ज्ञांपेक्षा आपलं शरीर सर्वात प्रामाणिक शिकवण देतं. 4, जे जमेल ते करा. परफेक्ट होण्याचा हट्ट धरू नका. परफेक्ट जीवनशैली हे एक मिथक आहे. कुणीही परफेक्ट नसतं. थोडं थोडं चांगलं रोज केलं की तेच मोठं होतं. 5, सगळं ऐकून घ्या. सगळं ऐकून घ्या, गोंधळून जाऊ नका. ज्ञान मिळवा, पण त्याचे गुलाम बनू नका. जग इतकं बदललं आहे की नियम रोज बदलतात. आज जे ट्रू आहे ते उद्या फाल्स होतं. जे आज जे खरं आहे ते उद्या खोटं ठरतं. म्हणून सर्वात बरोबर शोधण्यापेक्षा मला जमतं ते निवडा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जगणं विसरू नका.
आजचा दिवस उद्या येणार नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. भविष्याचा ताण घेण्यात आज हरवू नका. आवडतं खा, आवडतं करा, मनापासून हसा, रोज थोडा आनंदानं जगा. जीवन हे करायच्या गोष्टींची यादी नाही, ते अनुभवायची गोष्ट आहे. सल्ले अमर्याद आहेत, पण आपलं आयुष्य ते मर्यादित आहे. म्हणून जगा तसं जसं तुम्हाला योग्य वाटतं, जगा तसं जसं तुम्हाला झेपतं, आणि महत्त्वाचं जगा तसं जसं तुम्हाला आनंद देतं. काय मित्रांनो, आवडली का ही पोस्ट? लेखक अनामिक असले तरी त्यातला सल्ला खरोखरच अतिशय उपयुक्त आहे. मग आनंदाने आपल्याला जगायचं आहे ना, तर या गोष्टींचं जरूर पालन करा. मित्र हो, ही पोस्ट मला सदानंद गाडगीळ जळगाव यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली आणि आपल्यापर्यंत पोचवावीशी वाटली. आपले अभिप्राय आपण मला जरूर कळवा. मी दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.